लढा हा सतत पेटता राहील. अशा या स्फुट कवीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मी इथे आमंत्रित करतो आहे परत एकदा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतिनिधी श्री राजूजी वलथरे साहेब, सेवानिवृत्त
गटविकास अधिकारी.
गट विकास अधिकारी.
अखिल ढिवर विकास समितीचे या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत हा एक महासभा इथं आयोजित करण्यात आली होती आणि या आयोजनाचा शेवटला टप्पा आता होणार आहे. आता याच्यात फक्त आपण संघटन कसा करायचा याच्यावर मला 3 मिनिटं बोलण्यासाठी त्यांनी संधी दिलेली आहे. त्याच्यावर माझा पूर्ण आरक्षण काढून टाकलं आहे. तर हे आरक्षण आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्या तळागाळातील सर्व माणसांना आपण जोपर्यंत एकत्र घेत नाही तोपर्यंत आपण हा मोठा लढा उभारू शकत नाही. तर सन्माननीय माझे सर्व पुढारी मंडळी आहेत, डॉक्टर साहेब योगेशजी दुधपचारे साहेब, सन्माननीय पचारे भाऊ आहेत, त्याच्यामध्ये वाघमारे साहेब आहेत, सन्माननीय नागपुरे साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत. मी यांच्याबरोबर बऱ्याचदा गेलो, काम केलं, परंतु हा असा उलगडा केव्हाच कोणाच्याच वेळेस कळला नाही. हा पहिला उलगडा असा एवढ्या पद्धतशीर आपल्याला इथं बघायला मिळाला, व्यवस्थित मांडण्यात आलेला आहे. आणि ही जर लढाई आपल्याला दोन्ही तत्वांना लढता येईल, एक तर कोर्टात जाऊन आपण न्यायालय प्रक्रियेने आणि नंतर रस्त्यावर उतरून, परंतु आपण शक्यतो पहिल्यांदा आपण बड दाखवण्यापेक्षा पहिल्यांदा आपण न्यायालय प्रक्रियेने गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला योग्य हा मार्गदर्शक किंवा वकील हा आपला डेप्यूट झाला पाहिजे, अशी एक माझी मनोमन इच्छा आहे, माझी वैयक्तिक मत आहे. आपण नंतर संघर्ष करूया. जर गोष्ट झाली नाही पण कोर्टाला विलंब लागेल आपल्याला, कदाचित त्याची वाट बराच पाहावं लागेल असा मला सुद्धा वाटते. तुमचं वैयक्तिक मत वेगळं असू शकते, कारण आपण जर रस्त्यावर उतरलो तर सरकार आपल्याला त्वरित देईल अशी एक आपली जर इच्छा असेल तर तो सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही. परंतु आपण रीतशीर कोर्टात गेलं तर आपल्याला त्याचा शेवटला रिझल्ट मिळेल असा माझा स्वतःचा मत आहे. तर माझ्या सर्व समाज बंधूंना सर्व विनंती आहे ते जेवढे आमचे नेते मंडळी आपण मानतो समाजात, एकलव्य सेनेचे नान्हे सर आहेत, हे सर्व एकत्र यांनी एकत्र बसावं का जेव्हा आपण समाजाचा प्रतिनिधित्व करतो, तुम्ही एकत्र बसले पाहिजे, त्या समाजाला विशिष्ट एक समजावून सांगितलं पाहिजे का आपण या मार्गाने न जाता आपण या मार्गाने गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला समाजाचा सहभाग मिळाला पाहिजे. आणि माझा विनंती राहील का समाजाला थोडंसं चुकीचं मार्गदर्शन करू नका, त्यांना एकत्र घ्या. तो एखादा चुकला असेल, आपला माणूस चुकला असेल ना, त्याला जवळ घ्या, त्याला एकत्र बसवून त्यांना समजावून सांगा का बाबा तुझा इथं चुकत आहे, तू कुठंतरी एकत्र बस आणि आपण त्याच्यावर मार्ग काढू आणि आपण एक दिशा ठरवू. अशा पद्धतीचं असलं पाहिजे असा माझा एक स्वतःचा वैयक्तिक मत आहे. पण समाजाला कुठेही आतापर्यंत आपण 75 वर्ष समाजाला म्हणजे खाईजवळ आपण ढकललेलो आहोत. आणि त्याच्यातही आपल्या काही नेते मंडळी झाली, त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रयत्नानं प्रयत्न केला. माननीय स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांनी चांगलाही प्रयत्न केला, परंतु त्याच्यानंतरचे जे आपले जे काही प्रतिनिधी झाले का म्हणजे खासदार झाले, आमदार झाले, आपण निवडून नाही दिले का त्यांना? पण आमच्याकडे लक्ष करणारा कोणताही आमदार किंवा कोणताही खासदार त्यानंतर झालेला नाही. त्याच्यामुळे ही दशा आमच्यावर आली आहे, हे आम्हाला मान्य करावं लागेल. आमच्याकडे कोण पाहिलं? वेळ आली, इलेक्शन आलं का फक्त पोहे आणि चिवडा याच्यावर समाजाला खुश करायचं, कोणाला कोणती घूस द्यायची, अशा पद्धतीचा राजकारण आतापर्यंत झालेला आहे. त्याच्यामुळे ही दशा आपल्यावर आहे. याला जबाबदारही आपण आहोत, कारण आमची जी देण्याची वृत्ती पाहिजे ती आपण कधीही घेत राहतो, कोणाकडूनही घेत राहायचं. का म्हणून घ्यायचं? आमचे हक्क आम्हाला द्या ना म्हणा, पहिल्यांदा आमच्या तलाव आम्हाला द्या, आमच्या जातीचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला शिक्षणाच्या सोयी द्या. हे का नाही मागत आपण? आपण फक्त मागतो पैसा, दारू. हे अशा प्रकारची कोणतीही भीक मागू नका. मागायचं असेल तर ह्या मागा, शिक्षण मागा, आरक्षण मागा. अशा प्रकारच्या तुम्ही चर्चा केल्या पाहिजे त्या लीडर लोकांबरोबर. आपण हे नाही करत, आपण वेगळ्याच काहीतरी चर्चा करत राहतो. माझ्या समाजाची गंज देशील का, माझ्या समाजाची भांडे घेऊन देशील का, दरी देशील का, अमका देशील का, याच्यासाठी आपण समाज आहे का? एवढा अमूल्य वोट आपण एवढ्या पद्धतशीर विकतो. बंधूंनो, माझी विनंती आहे तुम्हाला, याच्यानंतर संघटना केल्याशिवाय ना संघटना मजबूत झाल्याशिवाय तुम्हाला कोणीही भीक घालणार नाही, हा लक्षात ठेवा. आपण असेच आपले वोट विकत राहू आणि अशा.